मतदारसंघातील तिरंगी सध्या लढत चालू आहे आणि या लढतीमध्ये सध्या जे उमेदवार आहेत या उमेदवारांच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी जाणून घेऊयात की आता या उमेदवारांना कशा पद्धतीचं निवडून द्यायचं आणि का निवडून द्यायचं.
अ, मी तर अगोदर तुमच्या वाक्याचा मी विपर्यास करेन. आपण जी तिरंगी लढत म्हणतायत ती तिरंगी लढत नसून हा hand to hand face to face लढत आहे. आणि या फेस टू फेस लढतीमध्ये आमचे महायुतीचे उमेदवार बाबूराव कोहळीकर हे आघाडीवर सध्या बघायला भेटतील. आणि येणाऱ्या काळात आपण जे काही दिवस राहिलेत, प्रचार असेल, प्रसार असेल, बाकीची बूथ रचना असेल, सगळ्या ठिकाणी आम्ही आघाडीवर आहोत. त्यामुळं मी नक्कीच आमचा उमेदवार हा महायुतीचा उमेदवार जिंकल्याशिवाय राहणार नाही.
आपण काय सांगाल?
हे बघा, हे जे म्हणतात आघाडीवर आहे का पिछाडीवर आहे, हे येणाऱ्या काही दिवसात माहीतच पडेल. पण यांनी जो खासदारकीचा छिछोरापंथी लावलेली आहे, शांता गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव आला बाबूराव. मला सगळ्यात अगोदर या महायुतीने असं सांगायचं आहे की हे शांता आणि शालू कोण आहे? त्यांनी काय बायाचा अपमान करायचा लावलेला आहे का? ही खासदारकीची निवडणूक आहे, ही देशाच्या लोकसभेमध्ये आपल्या मतदारसंघातला प्रतिनिधी पाठवायची निवडणूक आहे का छिछोरापंथी करायची निवडणूक आहे? आणि हे जे म्हणतात हँड टू हँड फाईट आहे, आम्ही म्हणतो हँड टू हँड फाईटच आहे आमची, पण आमची फाईट महायुती सोबत नसून आमची फाईट वंचित सोबत आहे. महाविकास आघाडी वर्सेस वंचित अशी लढत येणार आहे आणि महायुती तीन नंबरला जाणार आहे.
शिंदेच्या शिवसेनेमधील हेमंत पाटील यांना तिकीट जाहीर झालं होतं, उमेदवारी जाहीर झाली होती. त्यानंतर दुसरा उमेदवार देखील देण्यात आला, परंतु त्या ठिकाणी बंडखोरी करण्यात आली. काय करणार?
या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी गोष्ट म्हणजे या हिंगोली जिल्ह्याच्या खासदाराचं तिकीट मिळून सुद्धा त्यांना प्राप्त झालं नाही, त्यांच्या पदरामध्ये तिकीट पडलं नाही. याचा अर्थ असा होतो की या महाराष्ट्रातले एकमेव खासदार आहे जो हिंगोली जिल्ह्यामध्ये या ठिकाणी निष्क्रिय खासदार म्हणून ओळखला जातोय, म्हणून त्यांचं तिकीट या ठिकाणी जनतेनेच नाकारलेलं आहे. आणि त्यांच्यानंतर जे बाबूरावला तिकीट भेटलंय ते डबी फार्म आहे. आणि बाबूराव म्हणजे कोण आहे? एक जिल्हा परिषद सदस्य माजी आहे आणि हे या लोकसभा मतदारसंघामध्ये अठरा लाख मतदान आहे, दोन हजार सहा बूथ आहेत, अठरा लाख सहा विधानसभा आहेत. या विधानसभेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या महाविकास आघाडीचा उमेदवार भरघोस मताने विजय होणार यात मात्र शंका नाही.
यामध्ये यामध्ये हेमंत पाटील एक टर्म खासदार होते, त्यांचा काय विकास झाला होता, काय सांगा?
विकास तुम्ही बघितला असाल की कोणतेही उद्योगधंदे सत्ता सरकार सत्ता वरी केंद्रामध्ये पण महाराष्ट्रामध्ये पण त्यांचं सरकार होतं, पण ज्या पद्धतीने आपला M I D C area आहे ते रोजगार जे आपल्या तरुण पिढीला मिळायला पाहिजे होता, एखादा उद्योगधंदे इथं यायला पाहिजे होते, त्या पद्धतीने इथं त्याने काही करू शकले नाही, एखादा प्रश्न ते तिथं मांडू शकले नाही, त्यामुळे विकास हा झालाच नाही मी असं मानतो.
उमेदवारांना या ठिकाणी निवडून का द्यावं, काय सांगा?
हिंगोलीच्या विकासासाठी उमेदवाराला निवडून द्यावं. आमच्या जग आमच्यासोबत व्हिजन आहे. या जिल्ह्याचा सिंचनाचा अनुशेष दूर झाला पाहिजे. या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना, या जिल्ह्यातल्या उद्योजकांना, या जिल्ह्यातल्या व्यापाऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. या अनुषंगानं आमची एक ब्ल्यू प्रिंट तयार आहे आणि हिंगोलीच्या विकासासाठी एक हुशार बुद्धिवान शिकलेला माणूस निवडून यावा ही आमची अपेक्षा आहे. नाहीतर या हिंगोलीमध्ये भ्रष्टाचार फोफावेल, दोन नंबरचे धंदे फोफावतील. आज आज बी जिल्ह्याची परिस्थिती काय आहे, मागच्या कार्यकाळामध्ये विद्यमान आमदाराला दोन नंबरसाठी उपोषणाला बसावं लागलं, पुन्हा त्याची सेटलमेंट झाली. या सगळ्या गोष्टी जिल्हावासी लक्ष ठेवून आहेत आणि निश्चितच या हिंगोली लोकसभेवर आमचा शिवसेनेचा भगवा निश्चित फडकणार आहे आणि नागेश पाटील आष्टीकर प्रचंड मताने निवडून येणार आहे.
शेतकरी संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न आतापर्यंत सुटलेत का, काय सांगाल?
हे बघा, जर शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले असते तर मागच्या आठ महिन्यामध्ये जवळपास पंचेचाळीस शेतकऱ्यांनी हिंगोली जिल्ह्यामध्ये आत्महत्या केल्या नसत्या. या ठिकाणी शेतकऱ्याला पीक विमा मिळत नाही, अतिवृष्टीचं अनुदान मिळत नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही. या ठिकाणी शेतकऱ्यावर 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 लाठीचार्ज होतो, या ठिकाणी आंदोलकावर लाठीचार्ज होतो. आज आज हिंगोली जिल्ह्यामध्ये Maratha समाज असंतोष आहे, मुस्लिम समाज असंतोष आहे, या ठिकाणी धनगर समाज असंतोष आहे. आज महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही विचार केला, भर दिवसा गोळीबार होतो, अत्याचार होतोय, अन्याय होतात. मग आम्ही यांच्याकडे गावगाड्यातल्या शेतकऱ्यांनी, गावगाड्यातल्या नागरिकांनी कुठलं यांच्याकडे रिझन म्हणून आम्ही यांना मतदान केलं पाहिजे? यांच्यापैकी कोणी एखाद्यानं सांगावं, जे आमचं हक्काचं जे पाणी आहे, जे नांदेडला जातं, जो निवडून येईन, जो खासदार होईन, तो या ठिकाणी ठामपणे उभं राहून हे पाणी अडवून आम्ही हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देऊ, असं कोणी एकांना सांगायला पाहिजे. पण हे कधी सांगणार? आतापर्यंत जे खासदार झाले त्यांनी हेच रिझन समोर ठेवलं, परंतु आतापर्यंत कोणीही काही केलं नाही. म्हणून आम्ही शेतकऱ्यांनी, गावगाड्यातल्या नागरिकांनी नेमकं कोणतं म्हणजे या ठिकाणी चार रस्ते करणं किंवा चार लाईट लावणं म्हणजे विकास नव्हे, तर त्र्याऐंशी टक्के जे बेरोजगार मुलं आहेत त्या मुलांच्या हाताला काम आणि शेतकऱ्यांच्या मालाला दाम, हे आम्ही आमच्या आमच्या यांना आम्ही याला विकास मानतोय.
आपण काय सांगाल की कोण निवडून यायला पाहिजे, कशा पद्धतीने?
जो जो हिंगोली लोकसभेचे प्रश्न संसदेत मांडेल तो खासदार इथे निवडून यायला पाहिजेत. तुम्ही बघताय आता खासदार आता खासदार येतो, ज्यावेळेस प्रचारापर्यंत खासदार येणार, गावाला भेट देणार, जाणार, नंतर पाच वर्ष त्यांची वाटच बघावा लागतो. कार्यकर्त्यांना फोन केला तर कार्यकर्ते उचलत नाही. हा सगळ्यात मोठा गंभीर विषय ह्या हिंगोली लोकसभेचा आहे. कारण आपण बघितलेलं आहे, कोणताही एखादा आतापर्यंत जेवढे खासदार झाले एकाही खासदारानं संसदेत विद्यार्थ्याचा प्रश्न मांडलेला नाही, बेरोजगारीचा प्रश्न मांडलेला नाही. तुम्ही बघितलेला असेल, प्रत्येक वेळेस हीच परिस्थिती आहे. आणि माझ्या मते जो आमचे प्रश्न संसदेत मांडल त्या त्याला आम्ही शंभर टक्के पाठिंबा देऊन त्याला त्याच खासदाराला आम्ही संसदेत पाठवू.
आपण पाहिलं की या ठिकाणी जे का उद्योगधंदे आहेत तर या ठिकाणी आलेले आहेत का पाच वर्षामध्ये, काय सांगाल यांचे प्रश्न उत्तर?
हे बघा साहेब, एक तर पहिले सगळ्यात महत्वाचा विषय जे त्यांनी विरोधकांनी सांगितलं की आजचे जे उमेदवार आहेत की जिल्हा परिषदचे सदस्य होते, पण माझं असं म्हणणं आहे की जे दुसरे उमेदवार आहेत समोरचे त्यांना आणि आमच्या उमेदवार बाबूराव यांना किती मतदान आहे ह्यांना जर अभ्यास करा म्हणावं, कारण बाबूराव हे त्यांच्यापेक्षा जास्त मतदान आहे. ते तीन बाबूराव बाबूराव हे नंबर दोन ला होते आणि आजचे त्यांचे जे खासदार आहेत आष्टीकर हे तीन नंबरला होते. एक त्यांचं जे जनसामान्यातला संपर्क आहे आमच्या खासदार आता जे खासदार होणार आहेत बाबूरावजी त्यांचा जनसंपर्क इतका तगडा आहे साहेब, ते शेतकरी घरातून जन्माला आलेले सर्वसामान्य पुरुष आहेत. महायुत महायुतीचा हा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय आहे आणि आदरणीय एकनाथभाई अजितदादा फडणवीस साहेब यांनी जो निर्णय घेतला की शेतकऱ्याच्या पुत्राला यावेळेस खासदार बनवायचं, हा सगळ्यात मोठा मेसेज आहे साहेब हिंगोली लोकसभेमध्ये. आज तुम्हाला सांगतो जे विकास झालेला आहे इतक्या वर्षामध्ये, आज तुम्हाला सांगतो भविष्यामध्ये आज जे शेतकरी पुत्र बाबूरावजी खासदार होतील, यानंतर या जिल्ह्याची एम I D C शंभर टक्के आम्ही पुण्यासारखी एम I D C करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहेत. आम्ही आमचं एकच मोटो आहे की या ठिकाणातल्या विद्यार्थ्यांना, या ठिकाण या ठिकाणच्या व्यापाऱ्यांना कशी चालना द्यायची, त्यासाठी आम्हाला हा या या जो दोन हजार चोवीसचा संकल्प आहे आमचा की आम्हाला हे भविष्य पूर्ण सुधारायचं आहे, म्हणूनच आम्हाला सर्वसामान्याचं एक नेतृत्व या ठिकाणी घडवायचं आहे आणि खासदार माननीय बाबूरावजी यांनाच निवडून आणायचं आहे.
कदम यांच्या जे पहिले जे व- काही दिवस होते ते तेव्हा आ, ते जे आहेत का आता सध्या आहेत का काय वातावरण?
म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगू का साहेब, आज त्यांच्याकडे ज्यावेळेस ते निवडणुकीला उभे राहिले होते साहेब, त्यांना लोकांनी घरातून शंभर शंभर रुपये जमा करून निवडून आणलेले आहे. आणि विशेष म्हणजे हो ठीक आहे, उभं केलेलं आहे.
ती परिस्थिती आता आहे का?
आज तुम्हाला आज पण मी तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, एक लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचा विषय हेलिकॉप्टरचा विषय नसतो. आज माननीय एकनाथ भाई यांनी, आज एकनाथ भाई शिंदे यांनी मागच्या कालच्या हिंगोलीच्या सभेमध्ये क्लिअर सांगितलं की या शेतकरी पुत्राची जी काय मदत असेल तो एकनाथ शिंदे करेल. आणि ही निवडणूक
म्हणजे एक आपण काय सांगाल?
आज आताच आता जे आमचे बालाजीरावांनी जे सांगितलं की त्यांनी एक नंबर दोन नंबरवर होते आणि तीन नंबरवर होते, बालाजीराव मला वाटते हे विसरले का तिथं काँग्रेस वेगळी होती, जळ जळगावकर तिथं आमदार एक नंबर होते आणि जळगावकर आणि आमचे बा हे आष्टीकर या दोघांचे जर मत जर धरलं तर पंच्याहत्तर टक्के मतदान आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वीस टक्केच्या वर त्यांना मतदान पडणार नाही हदगावमध्ये सुद्धा आणि आजच्यामध्ये सुद्धा. राहिलं उद्योगधंद्याच्या बाबतीमध्ये, एमआयडीसीच्या बाबतीमध्ये जर एक मिनिट नंतर बोलतो, एमआयडीसीच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं असेल तर इथं कोणत्या प्रकारे विकासाचा विषय नाही, कारण भाजपच्याच लोकांनी सांगितलं की हेमंत पाटला जेव्हा तिकीट जाहीर होऊ लागलं कोणत्या प्रकारे या खासदारांना काम केलेलं नाही, त्यांच्यामुळे त्यांना तिकीट देऊ नका असे त्यांच्या सहकारी पक्षाने सांगितलेलं आहे. तेव्हा आम्हाला वेगळं सांगायची गरज नाही, त्यांना काहीच केलं नाही, सगळं त्यांनी सिद्ध करून दिलेलं आहे. राहिला विषय कुठे इथं एमआयडीसी मध्ये कोणते उद्योगधंदे आलेले नाहीत, रोजगाराचा प्रश्न तो प्रलंबित आहे. आज रोजी दोन कोटी लोकांना दरवर्षी रोजगार देतो म्हणले होते, परंतु दोन कोटी लोकांचे रोजगार गेले, कारण सगळ्या आज संस्था पाहिलं तर विकायचं काम मोदी सरकारने केलेलं आहे, कर्ज एवढं वाढवलेलं आहे.
आपण काय सांगाल?
खासदार जे म्हणतायत की आम्ही महाविकास महायुतीची म्हणते की आम्ही हळदीचं क्लस्टर आणलं, मी तुम्हाला एवढं सांगू इच्छित आहे की हळदीचं क्लस्टर हे महाविकास आघाडीची सरकार असताना झालेलं आहे, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये झालेलं आहे. उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे यांनी सँक्शनिंग दिलेली आहे पहिली गोष्ट.
कोहळीकर साहेब, कदम साहेब, बाबूरावजी साहेब हे शेतकऱ्याचे पुत्र आहेत. मी आमच्या मित्राला सांगू लाग- सांगू इच्छितो की ती फक्त ताकद माननीय बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे साहेबांनाच होती की कोणत्या टपरीवाल्याला आमदार, कोण्या याला आमदार करायची, खासदार करायची, ही तुमच्या शिंदे साहेबात नाही. आणि शिंदे साहेब इथं येऊन म्हणतात शेतकऱ्याला हे करा, म- शेतकऱ्याच्या कुटुंबाला विजय करा, तर इथं शेतकऱ्याला विमा मिळाला नाही, त्या विम्यावर एक we be बोलले नाहीत.
शेतकऱ्याच्या आत्महत्या. ऐका एक मिनिट, पहिले देशमुख साहेबांना एक स्पष्ट एक गोष्ट सांगतो आता की त्यांनी जे म्हणले की माननीय उद्धव ठाकरे हे बाळासाहेबात ती होती जाणीव, बाळासाहेबांना माहित होतं शेतकऱ्याच्या पुत्रांना, लहान मुलांना कसं समोर न्यायचं, पण माननीय उद्धव ठाकरे साहेबांना नाही, कारण तिथं पैसे दिल्याशिवाय तिकीट भेटत नाही, ममम दिल्याशिवाय तिकीट भेटत नसते. हे फक्त एकनाथ शिंदे देऊ शकतात. बिना कोणत्या मोहाचं तिकीट देणारे एकमेव नेतृत्व आणि एकनाथ शिंदे, अजितदादा आणि फडणवीस या तिघांनी मिळून हे नेतृत्व देण्याचं काम केलेलं आहे.
काय सांगाल आपण?
मी या प्रसंगी एवढंच आपल्याला सांगू इच्छितो की आता देशमुख साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की बाळासाहेब ठाकरे मध्ये जी कुवत होती पानटपरीवाल्याला, पण याच बाळासाहेब ठाकरेचा जो चेला आहे तोच एकनाथ शिंदे आहे आणि त्या एकनाथ शिंदेच्या माध्यमातूनच बाळासाहेब ठाकरेनं ज्याप्रमाणे बनवलेले आहेत आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या काळामध्ये उद्धव ठाकरे साहेब हे कोरोनाच्या काळामध्ये घराच्या बाहेर निघालेले नाहीत. आणि मला तर एकंदरीत या उमेदवाराविषयी बोलायचं जर झालं समजा तुम्हाला तर शेवटी काही असू द्या, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, नरेंद्र मोदी विषयी काही म्हणू द्या, पण देशाचं जे व्हिजन आहे, देशाचा जो आर्थिक विकास आहे, देशाची जी फायनान्शियल पोझिशन आहे ही आज जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आलेली आहे, याला कोणी नाकारू शकत नाही. म्हणून
तिसरा क्रमांक म्हणतात, तिसरा क्रमांक म्हणतात, होत नाही यादी प्रगती केलेली आहे. या पहिल्या दहा मध्ये या पहिल्या दहा मध्ये भारताचं नाव सुद्धा नाही, भारताचं भारताचं नाव सुद्धा नाही. पण दुसरं हे जे म्हणताय की बाळासाहेब ठाकरेचा एकनाथ शिंदे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे म्हणतायत की आम्ही बाळासाहेबांच्या ठाकरेच्या विचारांना आम्ही जाऊन आम्ही बगावत केली, यांनी अडीच वर्ष सत्ता भोगली, अडीच वर्ष सत्ता भोगली, यांना एवढंच बाळासाहेबांचं प्रेम होतं ते आणि अडीच वर्ष अगोदर यांनी बगावत करायला पाहिजे होती. जेव्हा यांना मुख्यमंत्रीची लालच तेव्हा यांनी हे केलं.
अरे मी काय म्हणालो, याची स्वतःची ऐपत नाही. जे आता आमचे साहेब म्हणले की बा मोदीचा विजन आहे, आता महाराष्ट्राचे नेते कुठे गवत कापा गेले का? महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, गृहमंत्री कोणत्या बेसवर हे मतदान मागायले? मोदीचे नाव, मोदीचे लेकर. अरे स्वतःचे महाराष्ट्राचे भूमिपुत्र, महाराष्ट्रातलाच जन्मलेला नेता पाहिजेत. तुम्ही दिल्लीच्या नेत्याचं इथे महाराष्ट्रात काय नाव घ्याले?
अरे महाराष्ट्रामध्ये मला सांगा,
महाराष्ट्राचे भूमिपुत्र पाहिजे, महाराष्ट्राचे
अरे त्या मोदीने काय केलं महाराष्ट्रात? आपण पाहिलं की या ठिकाणी जे आहे ते जनतेचा कौल या ठिकाणी पाहिलेला आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील तीन ते अ, तिरंगी लढत जे आहे ते आता या तिरंगी लढतीमध्ये संपूर्ण हिंगोली लोकसभा मतदारसंघातील सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी यांचे या ठिकाणी जनतेचा कौल पाहण्यात आलेला आहे. आता येणाऱ्या चार तारखेलाच हे करणार. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, Hingoli.